जय भीम, नमो बुद्धाय. हा माझ्या तुम्हाला बाजूनं फोटो दिसून राहिला असेल जरांगे पाटील आणि बाजूनं बाबासाहेब आंबेडकर दिसत आहे आणि बाजूनं छत्रपती शिवाजी महाराज दिसत आहे, दिसून राहिला ना. आणि त्याच्यामध्ये एक जण पोरगा पकडून धरलेला आहे, तुफानातले दिवे, बरोबर नाही काय? आता बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, बरं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, बाबासाहेबांचा बरं आहे. पण हा झाकण झुल्याचा फोटो कायले लावला त्याच्यावर? का जरांगे पाटील काय हा बाबासाहेबांच्या पायाची बरोबरी करायला लागला का, का छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी करायला लागला? मला सांगा कमेंट करून का हा फोटो बरोबर आहे की नाही. हा जरांगे पाटलाचा फोटो छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांच्या पाशी आहे, तर यानं हा माणसानं फोटो लावला आहे बॅनरवर, हा चुकीच्या पद्धतीनं लावला आहे की काय? तुम्ही कमेंट करून सांगा का हा लायकीचा आहे का जरांगे पाटील बाबासाहेबांच्या पायाच्या धुळीचा आहे का, का छत्रपती शिवाजी महाराजांच्या नखाच्या बरोबरी करते काय? कमेंट करून सांगा मला. हा जरांगे पाटील उपोषणाले बसते, बाबासाहेबांचा नारा घेत नाही, जय भीम म्हणत नाही, आणि ज्याने आरक्षण दिलं, आरक्षणाचा दाता आहे, आरक्षणाचा बाप आहे, याले प्रॉपर्टी पाहिजे, बाप चालत नाही. हा जरांगे पाटलाले विचार करायची गोष्ट आहे. मी कधी ह्या विषयावर व्हिडिओ बनवला नव्हता आता, पण बनवण्याचं कारण एकच आहे की हे लोक देणारा पाहिजे, आरक्षण देणारा नाही चालत, यायले प्रॉपर्टी पाहिजे. आ शर्म वाटायला पाहिजे या लोकांना. जेव्हा जरांगे पाटील उपोषणाला बसला होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता, मान्य आहे, पाहिजेच बापाचा फोटो, बाजूला गणपती महाराजचा फोटो होता, पण बाबासाहेबाचा विचाराचा फोटो काय वाक्यही नव्हतं. अरे नाही लावला तुम्ही पुतळ्यात, बाबासाहेबाला आम्ही पुतळ्यात बघत नाही, विचारात बघतो, पण विचारात तुमचा बाबासाहेब नव्हता. माझं म्हणणं आहे नाही लावला त्या फोटो बाबासाहेबाचा, नाही लावला पुतळा, नको ठेवू, पण विचारात तर बाबासाहेब पाहिजे होते, ते नव्हते तुया जरांगे पाटील. समजलं काय तुम्हाला? उपोषण करायच्या वेळेस बाबासाहेब चालत नाही, बाबासाहेब आरक्षणाचे दाता आहे. काही झाकण झुले म्हणन आता का बाबा आरक्षणाचं शास्त्र राजश्री राजर्षी शाहू महाराजांनी दिलं आहे, बरोबर आहे, मी मानतो. अबे राजर्षी शाहू महाराजांना आरक्षणाचं बीज टाकलं जमिनीत, त्याला पाणी देण्याचं काम, त्याला खत रोपण्याचं काम आणि त्याला अंकुर फुटण्याचं काम आणि फळं चाकायचं काम तुम्ही करून राहिले, पण हेले मेहनत बाबासाहेबांनी केली. समजलं का? झाकण झुलाय हो. मी विरोधात कधीच कोणाच्या बोलत नाही. मला बाबासाहेबासंग ह्या जरांगे पाटलाचा फोटो दिसला, त्या कारणामुळे माझं डोकं सजटलं. माझं काय मत आहे की बाबासाहेबाची बराबरी छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांची बराबरी कोणीच करू शकत नाही. तर मग ह्या झाकण झुल्याचा फोटो का लावला? विचार करायची गोष्ट आहे. का लावला बाबा?
का लावला? माझ्या पब्लिकला पब्लिकच्या इकडे सोडून देतो मी आता. तुम्हीच बोला कमेंटवर, तुम्हीच व्हायरल करा हा व्हिडिओ, पब्लिकच पाहत बसन आता. तुम्हाला जरांगे पाटीलचा फोटो पाहिजे होता का तिथं, का नाही पाहिजे होता? नक्की कमेंट करून सांगा. कारण माझ्या डोक्यात तर ससटलाय, कारण मला तर पाहिजे नाही. तुम्हाला पाहिजे असाल तर बाबासाहेबाची बरोबरी करणार आहे ना तो माणूस, लावा मग त्याच्या घरा फोटो, तुम्ही घरात फोटो लावा. बाबासाहेबाची बरोबरी, नखाची बरोबरी कोणताच मनुवादी आणि कोणीच करू शकत नाही, आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी कोणीच करू शकत नाही. त्या दोघात हा तिसरा माणूस पाहिजे नव्हता. तुफानातले दिवे, तुफानातले दिवे कसे असतात रे? ह्या झाकण झुल्यानं फोटो लावला. तुफानातले दिवे म्हणजे कसे असतात माहिती आहे काय? तुफानातले दिवे दिवे वामनदादा कडकचं गाणं आहे. हा, तुफानातले दिवे दोनच आहे, एक छत्रपती शिवाजी महाराज, एक बाबासाहेब आंबेडकर. आणि ह्या झाकण झुला तुफानातला दिसते काय? हा तुफानात उडून जायचा होय, हा उडून जायचा आहे तुफानानं. समजलं काय? हा माणूस तुफानानं आला ना, एखादा हवाई आली ना, झुळके आली ना, उडून जायचा होय. हा तुफानातला दिवा दिसून राहिला का तुम्हाला? दिसून राहिला काय? नाही ना? मग कशाला बॅनरवर लावला त्या माणसाचा फोटो? हा माणूस जातीवादी आहे, याने जाती जाती धर्माधर्मात भांडणं लावले, हा जातीवाद करणारा माणूस आहे. आणि याचाच तुम्ही पोस्टरवर फोटो लावून राहिले आणि तुफानातले दिवे म्हणून राहिले. अक्कल आहे काय बे तुम्हाला? आणि लावणाऱ्याला अक्कल नाही ना. हा मस्त बॅनर घेऊन पकडून राहतो भामटा, त्याला अक्कल नाही, बिन कवडीची अक्कल नाही त्याले. अरे बाबासाहेबांचे विचार आचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचारले काय हो? हा, अबे छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा होते, पण तुम्ही मराठा राहिले का आता? मराठा कोणाले म्हणाव का? जरांगे पाटील मराठा राहिला का आता? ओबीसी झाला. हा, अरे मराठा जातीमध्ये तुम्ही जन्माला आले, पण मरणार आता ओबीसी तुम्ही, लक्षात ठेवा. आमच्या बापानं असं काही कधीच केलं नाही. आम्ही अन्याय भोगला, अन्याय भोगला, पण आम्ही आमचा बाप सोडला नाही. पण तुम्ही तुमचा बाप सोडला ले काय हो? आणि बॅनरवर लावून राहिले छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि बाबासाहेबांचा फोटो आणि त्या हलकटा माणसाचा फोटो लावून राहिले. अकला आहे बे तुम्हाला? हा, बाबासाहेबांचा फोटो त्याच्या संग छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावा, पण ह्या माणसाचा फोटो लावून काय करता? अंगणवाडी नापास बिनडोकाचं. हा, काय करता? विचार करायची ती गोष्ट आहे लेका, लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. तुम्ही महामानवाच्या संग नॉर्मल माणसाचा फोटो लावता, पायाची धुळीची बरोबरी करू शकत नाही तो माणूस, त्याची बरोबरी करता करायला लावता तुम्ही. अरे लुगवास लाव ना तुमच्या घरात तुम्ही जरांगे पाटलाचा फोटो लावा, कुठेही लावा, आम्हाला काही घेणदेण नाही, पण आमच्या बापाचा फोटो लावू नका जरांग्या संग, हे माय म्हणणं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावू नका. अरे बिंदास लाव ना, मी काम तो नाही तुम्हाला नाही म्हटलं काय. मी कोणाच्या जाती आणि धर्माबद्दल बोलत नाही, माझ्या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, मी जाती आणि धर्माचा भेद कधीच करत नाही, कारण मी समानता आहे माझ्या याच्यामध्ये. मी छत्रपती शिवाजी महाराजालाही पूजतो, अहिल्याबाई होळकरलाही पूजतो, ज्योतिबा सावित्रीला पूजतो, रणरागिणी लक्ष्मीबाई बाईंना पण पूजतो मी. त्याचे विचार आहे माझ्यापाशी, कळलं काय? मी कोणाला पुतळ्यात बघत नाही, विचारात बघतो. त्या कारणामुळे मी तुम्हाला सांगून राहिलो की अशा माणसाचा फोटो लावूच नका जाऊ. तुम्ही बिंदास तुमच्या घरात लावा फोटो, पण बाबासाहेबाचा फोटो जरांगे पाटील संग दिसला पाहिजे नाही आणि छत्रपती शिवाजी महाराज संग दिसला पाहिजे नाही, कारण ह्या दोघांची बरोबरी करू शकत नाही हा माणूस, पायाची धुळीची बरोबरी करू शकत नाही. आणि कशाला लावता रे तुम्ही? हा कशाला लावता? अरे हा माणूस हलकट माणूस बाबासाहेबांचा फोटो लावू शकत नाही. अरे हा हलकट माणूस बाबासाहेबांचा विचार हा विचार घेऊ शकत नाही. हा एवढा जातीवादी माणूस आहे हा. आणि तुम्ही ह्या माणसाले उठून उभं केलं केलं तर केलं, पण बाबासाहेबांसंग फोटो लावून राहिले. मी याला निषेध करतो, समजलं काय? निषेध करतो मी. तुम्हाला कमेंट करून सांगा मी खरं बोलतो की काय नक्की. ठीक आहे, पब्लिकवरच सोडलं मी, आता मी बोलत नाही, पब्लिकवरच सोडलं. जय भीम, नमो बुद्धाय.